एबीपी माझानं औरंगाबादेत हुंडाविरोधी परिषदेचं आयोजन केलं होतं. मी हुंडा घेणार नाही आणि हुंडा देणार नाही अशी शपथ मराठवाड्यातल्या तरुण तरुणींनी या हुंडाविरोधी परिषदेत घेतली. हुंड्यामुळे वडिलांच्या डोक्यावरती कर्जाचा बोजा होऊ नये म्हणून लातूरच्या शीतल वायाळ या तरुणीनं काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. याशिवाय मराठवाड्यातल्या अनेक तरुणींना हुंड्यासाठी आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे हुंडा प्रथेला कायमची मूठमाती देण्यासाठी वैचारिक मंथन होणं गरजेचं आहे. हेच ओळखून एबीपी माझानं हुंडाविरोधी परिषदेचं आयोजन केलं. या परिषदेत आमदार नीलम गोऱ्हे, माजी न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या मंगल खिंवसरा आणि अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर असे अनेक मान्यवर या परिषदेत उपस्थित होते. आणि एबीपी माझानं आयोजित केलेल्या हुंडाविरोधी परिषदेमध्ये अनेक तरुण तरुणी सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अंतर्मुख करायला लावणाऱ्या भावना व्यक्त केल्या.
मुलगी सुखात आहे ना मग जाऊ द्या, मग चालतो का हुंडा दिलेला? मुलगी सुखात असली तर. मुलीच्या शिक्षणावर खर्च करायचा असेल तर पहिला प्रश्न असतो, जेवढी शिकली तेवढाच शिकलेला जावई तिला पाहावा लागतो. मग पुन्हा तुम्हाला माहिती आहे रेट कार्ड काय आहे म्हणून, म्हणजे मुलीला शिक्षणात पण पैसे द्यायचे, नंतर तिच्या हुंड्यावर पण घरच्यांनी पैसे लावायचे. याच्यामुळे कुठेतरी मुलींना शिकवलं पाहिजे ही भावनाच समाजातून निघून चालली.
परळी वैजनाथ येथून आलो आहे, ज्या तालुक्याला एक ग्रामीण विकास मंत्री आणि विरोधी पक्ष नेते त्या तालुक्यातून मी आलो आहे. सांगताना अभिमान वाटण्यापेक्षा मला लाज वाटते, कारण मी माझ्या बहिणीच्या लग्नात 11 लाख रुपये हुंडा दिला आहे. आणि विशेष म्हणजे माझे वडील काही कारणास्तव घरी नव्हते, तर मी माझ्या ताईचं लग्न मी स्वतः केलं. आणि मतलब पाहण्यासारखा पैसा, कुणाला मूळ पत्रिका द्या, त्यांना साड्या घ्या, कुणाला म्हणजे त्यांच्या लेकरांना कपडे घ्या. मग घरची मनस्थिती परिस्थिती काय होती हे काही सध्या लोकांना भान राहत नाही. मग ते आपले पाहुणे असतील किंवा भाऊजीकडचे असतील.
उंगली उठाने से पहले हम दूसरे पे उंगली उठा रहे हैं तो 3-4 उंगलियां हमारी तरफ उठ रही है। मेरा एक्सपीरियंस ऐसा है कि जब मेरी खुद की शादी थी तो चौधरी की शादी है और कुछ होगा नहीं ऐसा मतलब एक ये था। ज़बरदस्ती गले का माला और अंगूठी दी गई मुझे, मतलब आज तक मैंने वो पहनी नहीं है। उनको मतलब एक बार मैं रिटर्न भी भेज चुका हूँ, फिर भी उन्होंने मतलब वो रिटर्न किया, लेकिन अभी तक मैंने वो पहना नहीं है। बहुत सारी रस्में थी जिसमें कुछ कैश पैसे मिले थे, वो भी हमने यहाँ पे मैंने अपने प्रयास ग्रुप को डोनेट कर दिया वृक्षारोपण के लिए। तो कहने का मतलब ये है, ये मैं इसलिए नहीं बता रहा हूँ कि मैं बहुत ग्रेट हूँ, एक जस्ट आपने भी ऐसा कुछ पहले खुद करो और उसके बाद दूसरा फिर एग्जाम्पल बनो।
आज समाजात अशी अस्मिता बनली, जे जास्त हुंडा घेतो त्याची समाजातली अस्मिता जास्त लेवलची. काही लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली असते तरी पण ते हुंडा घेतात सर. तर लोकांनी हुंडा घेतला नाही पाहिजे. शिकलेले लोक पण हुंडा घेतात सर. जे शिकलेले लोक हुंडा घेतात तर सुशिक्षित लोक हुंडा का घेतात? तर त्यांचा शिकून उपयोगच नाही.
तुझ्या घरी कोणाचं लग्न वगैरे झालंय? त्यांच्या लग्नात हुंडा वगैरे घेतला होता?
नाही सर, आमच्या घरचे सगळे हुंडा वगैरे घेतला नाही आहे सर. पण आपला हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे सर. जर शीतलताईसारखे जर घटना ह्या महाराष्ट्रात जर घडत असतील सर, तर आपल्या ह्या महाराष्ट्राला पुरोगामी विचार म्हणण्या अगोदर नक्कीच विचार करावा.
मानसिकता मी माझ्या स्तरावर नक्कीच बदलू शकते, पण समोरचा मनुष्य एखादा गुन्हा करतो आहे तर तो मानसिकता बदलेल भविष्यात ही मी वाट पाहू शकत नाही. म्हणून आपण फक्त मानसिकता बदलायला हवी, बदलायला हवी असं बोलून थांबू शकत नाही. आपल्याला काहीतरी कृती करायला हवी. म्हणजे काय तर मागच्या काही वर्षांमध्ये गावामध्ये बालविवाह व्हायचा आणि गावातलेच काही लोक किंवा चळवळ करणारे जे वैयक्तिक स्तरावर प्रयत्न करणारे प्रतिनिधी असायचे ते त्या बालविवाहाची पोलिसांकडे जाऊन तक्रार करायचे. म्हणजे त्यांचा काहीही संबंध नसताना ते स्वतः त्या प्रश्नात पडायचे आणि त्याची तक्रार करायचे आणि मग पोलीस त्या गावात येऊन तो विवाह थांबवायचे. मग अशी चळवळ कुठेतरी हुंडा थांबवताना होईल का? पण ती होत नाही, कारण ते कुठेतरी छुप्या पद्धतीने सुरू आहे. म्हणून आम्हाला नेमकं काय करता येईल की निवडणुका झाल्यानंतर आमच्याकडे एक कायदा आहे बघा की निवडणुका झाल्यानंतर प्रत्येक प्रतिनिधीला निवडून आलेल्या आणि न निवडलेल्या प्रतिनिधीला सुद्धा आपला खर्च दाखवावा लागतो. म्हणून आमच्या देशामध्ये प्रत्येक विवाहाची नोंदणी ही होते. म्हणून विवाहाची नोंदणी करतेवेळी त्या लग्नावर किती खर्च झाला आहे हा खर्च दाखवायला हवा आणि तो खर्च जर दाखवला आणि तो खर्च जर अवास्तव प्रमाणात झाला असेल तर त्या ठिकाणी शिक्षेची अंमलबजावणी सुद्धा व्हायला हवी.
लहानपणापासून लाडात वाढवली. म्हणतात की मुलीचे आईबाप लाड करत नाहीत, पण एवढीशी होती तेव्हापासून 12वी शिकवली. पहिली आली तिनं वर्गात आणि माझ्या गरिबीमुळं तिला शिकवणं झालं नाही माझ्याच्यानं. आणि मुरुडला शाळेत घालायची होती, तिची इच्छा होती की डॉक्टर व्हायचं. मग डॉक्टर व्हायचं म्हणल्यानंतर ती म्हणली, मम्मी मला डॉक्टर व्हायचं आहे. तर मी म्हणलं आपल्याच्यानं तुला शिकवणं होत नाही, आता तुझं लग्न करायचं आहे. 12वी होऊन 1 वर्ष घरी राहिली. हा, घरी राहिल्यानंतर मी म्हणलं आता तुझं लग्न करायचं, इथलं तिथलं थळ येईल, पण माझ्यापाशी पैसे नसल्यामुळं माझ्या मुलीचं मी लग्न करू शकले नाही.
तेव्हा एकीकडे काळजाला हात घालणारे आणि दुसरीकडे तितकाच काळजीने विचार करायला लावणारी मतं औरंगाबादकरांनी मांडलेली आहेत आणि हुंडाविरोधी परिषदेचा हा संपूर्ण कार्यक्रम आहे औरंगाबादेतला, तो उद्या दिवसभर तुम्ही एबीपी माझावर बघू शकणार आहात.